लवकरच पोलीस भरती होतील. त्यांचं म्हणणं असं, आपण रोज आता बाहेर खात जाऊ.
हे मस्तपैकी चिकन आता बघा, आता मस्तपैकी कसं चिकन असं मस्तपैकी शिजत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं AK LOGERSमध्ये. पुन्हा एकदा आपला ब्लॉग सुरू झा होणार आहे. युवराज भाऊचा फोन आला होता, तर आम्ही आलो होतो आज मळ्यात. तर म्हणले बिर्याणीचं नियोजन आहे, तर या म्हणले पटकन बिर्याणी करायची. तर आम्ही आलो तर पोरांनी त्यांनी सगळं वाटून बिटून केलं तर तयार सुरू. कांदा वगैरे चिरून चिकन वगैरे आणून ठेवलं इकडं पिशव्यामध्ये. बाकी सगळं सामान मसाले विसाले पिसायला गेलेत. मी बसलो इथं, आपली तीन दगडाची चूल मांडली इथं मस्तपैकी. आणि आपल्यासोबत आहे बाळराजे, युवराज भाऊचा मुलगा. हाय कर, हाय कर इकडं, हाय कर, बोला नाही देव. तर मित्रांनो, मागं बघू शकतात आपला शेतातला नजारा. मस्तपैकी असं सुंदर असं छान वातावरण आहे. थंड थंड वातावरणामध्ये आपण आज इथं बिर्याणी पार्टी करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही मागं. आणि ह्यो माझ्यापाशी बसला आज निवांत मध्ये, आहे की नाही? तर भेटूया डायरेक्ट, बघू आपण पुढं काय काय होतंय काय नाही. तर चला, हे बघा पोरं आले तर.
पाटीला
हे बघा आपले पोरं पातेले वगैरे घेऊन आले. सागर भाऊ, कसं वाटतंय तेव्हा आज बिर्याणीचं नियोजन आहे, काय वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय, काही विषय नाही. आता रविवारचा बेत नाही. ही काय दगड काय असले
असा आनंद झालाय मला सागरला असं आता व- सागर आता लय चिकन खाणार आहे. आता पाच सहा किलो आणलंय मस्त. आता सागर एकटाच आता सुट्टी देत नाही.
<laughs> मित्रांनो, बघू शकता आपण दोन पातेले व पातेल्यावर झाकणाचं नियोजन झालेलं आहे.
अब इसको
इकडं कोथिंबीर वगैरे ठेवलेली. तर पोरांनी एक पातेलं आपल्याला तांदूळ शिजवायला आणि एक पातेलं चिकन शिजवायला लागणार आहे. मॅरिनेट करून ठेवायचे आता आपल्याला चिकन वगैरे. तर विषय कसा आहे, आता आता मळ्यात आलं म्हणजे केळीच्या पानावरती आम्ही बिर्याणी खाणार आहोत एकदम साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. तर सागर भैया, आपण साऊथ इंडियन स्टाईलमध्ये बिर्याणी खाणार आहोत, केरला स्टाईलमध्ये.
केरळा स्टाईल.
हे कुणाचं कुणाचं नियोजन होतं साऊथच्या सारखं आपण केळीच्या पानावर बिर्याणी खायची? कोण म्हणत असं कुणाचं नियोजन आहे भाऊ हे?
ते आता आपण मोबाईल मध्ये बघतो तसं म्हणलं ट्राय करून बघावं एकदा कसं लागतंय ते, कसं वाटतंय ते.
बरं बरं बरं, बघू आपण आता डायरेक्ट कसं सगळे गेलेत पिसायला मसाले बिसाले, तोपर्यंत आपण इथं टाइमपास करू थोडाफार.
हो. हम्म.
येतील मुलं वगैरे सगळं. तर सागर, अरे बिर्याणी किती खाणार आहे? तिकट कुठं चाललेला कांदा? हा इकडे ना, ओय.
तिकडे कुठं आहे? अरे बिर्याणी इकडे करायची आपल्याला. हा सुब्बू, आपल्याला काय करायचं आता?
आता पातेल्याला आपल्याला माती लावायची
पातीला माती का लावतात आपण?
आणि आता पातेलं खराब नाही हो म्हणून असं असून ते आता हा
खालून काळं होऊ नये म्हणून, खराब होऊ नये म्हणून, घासायला ताण होतो ना, त्याच्यामुळे मग आपण आता पातेल्याला माती लावून घेणार आहोत.
घासायला ताण होतो.
तर चिखलात पातेल्याला माती ही पहिली प्रोसेस चालली आपली. आता मसाले फिसाले पिसायची प्रोसेस आतमध्ये चालली आहे. तर सुब्बू भाई आता पातेल्याला माती लावणार आहे. डायरेक्ट खाली पाणी वाटायचं, चिखल घ्यायचं आणि पाच वास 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 घोसायचं खास खासात.
मला येत नाही ते आता लावणार.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, माती अशी का लावावं लागत असती. आणि डायरेक्ट माती लावून बघूल्याला डायरेक्ट वाळत ठेवायचं थोडा वेळ. वाळलं की मस्तपैकी डायरेक्ट दगडावरती मांडायचं.
पाहिलं पातळच लागत त्याला का
तर ह्या पद्धतीने माती लावली जाते मित्रांनो बिर्याणीच्या पार्टीच्या टायमिंगला. तर सुब्या, किती वर्षाचा एक्सपिरियन्स तुला माती लावायचा?
माती लावा नाही,
<laughs> चुना लावायचा एक्सपिरियन्स किती दिवसापासून आहे तुला लोकांना?
तसं काही नाहीये.
हा,
आता पहिल्यांदा चालू आहे.
पहिल्यांदाच तू माती लावायला लागलास, पण परफेक्ट लावायला लागलास मला असं दिसायला लागलंय.
हा
कारण की मी पहिल्यांदा माती लावलेली ह्याला. आपण काय लय शहरातून आलेलो नाही, गावातलीच माणसं आहेत. तर माती लावायला काय लय कष्ट लागत नाही. चिखल कमी पडलाय आम्हाला थोडा, तर आम्ही चिखल जरा जास्त वाढायला लागलो. अशा पद्धतीने मित्रांनो माती लावण्याचं प्रोसेस संपलेली आहे. तर माती लावून बघून ठेवणार आहोत आता आम्ही. तर पोरं कधी येते त्याची वाट बघतोय. तर भेटू डायरेक्ट पोरं आल्यावरती. चला, पोरं आलेले आहेत. भाऊ आलाय. भाऊ, कसं वाटतंय आज आपलं बेत?
एक नंबर.
फायनली थर्ट
फायनली आपला बेत आता तयार होणार आहे.
थर्टी फर्स्ट पासून आपलं रोज चाललं होतं, कधी करायचा कधी करायचा.
लगे महाग महाग पडलं थर्टी पासून आपलं
थर्टी फर्स्टला एकादश होती, त्यामुळे जरा आडलं.
लय महाग पडलं सगळं, अवघड झालं.
तर आज किती तारीख आहे?
आज किती? चार तारीख,
चार. थर्टी फर्स्ट नाही तर फोर्थ फोर्थ जानेवारी आपण करू साजरी.
चार जानेवारी साजरी करू.
ओके मध्ये काही विषय नाही. तर भाऊ आता पुढं काय काय करायचं आपल्याला?
शुभ सरपंच घ्या. ठीक आहे, आता लगेच सरपंच चूल पेटवाय घेऊ आपण आता लगे.
हा,
शुभम दादा घ्या बरं सरपंच इकडे चला.
तीन दगडाची चूल गावठी पद्धतीने अशी मस्तपैकी मांडलेली आहे.
हा नंबर एक चूल मांडली उग.
मस्तपैकी सरपणाचे लाकडं आलेत. वाळायला सरपण आणलंय गोळा करून नदी नदीतून, काय विषय नाही पोरांनी. तर मस्तपैकी तीन साईडने तीन दगड व मध्यभागी असं मस्तपैकी सरपण टाकून चूल पेटून घेऊ आणि ओके मध्ये काय विषय नाही.
मी लाकडं तोडायला लागलो.
तर मित्रांनो, आता ही प्रोसेस चालू होणार आहे आपली मॅरिनेशनची. स्वच्छपैकी असं चिकन धुवून घेतलेलं आहे. मॅरिनेशन करायसाठी आपल्याला मसाले बिसाले आणलेत पिसून पोरांनी. तर दादा, मॅरिनेशनसाठी काय काय लागणार आहे आपल्याला सामान?
सुंदर असं स्वच्छ असं चिकन धुवून घेतलंय आदित्य भैया.
हा,
आता चिकन मध्ये आपण मसाले, दही, पुदिना सगळे मसाले आपण टाकून घेऊ.
कृष्ण कसं हसत आहे ते पण लिहायला.
इकडे लिंबू चिरायचा विषय चाललेला आहे.
टोक टोक आयला
अरे मेंढी काय सगळं माती उडीली त्याला का
मी मेहंदी आयला मेंढी खुश झाला का लय?
कृष्णाला घे, कृष्णाला त्यात. कृष्णा खूप डेंजर आहे.
चमच्याने टाकून लगेच लागेल.
काय म्हणतो सुब्या,
कृष्णाला डेंजर आहे काका, ते तोंड दाखवत नाही, सेलिब्रिटी जेवलं होता.
काय म्हणतो?
हे जागे सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी इकडे बघ ना.
सेलिब्रिटी तोंड दाखव इकडे, तोंड दाखव, तोंड दाखव. तर इकडे मित्रांनो आपल्या मॅरिनेशनची प्रोसेस चालू झाली.
थांबाय थांबाय कृष्ण, लय झाली ही.
मस्तपैकी पहिल्यांदा मीठ टाकून घेतलं. तीन किलो चिकन आहे आणि तीन किलो तांदूळ आहेत.
हे बघ, ए, ए, इधर आहे मिरची.
तर दादा, तीन किलो चिकन आणि तीन किलो तांदूळ हे किती जण खाते?
डेटा बिटा काय काढायचे आहेत का नाही?
तर
अरे भाई लिंब
पंधरा जणांची बिर्याणी चालू आहे.
पंधरा जणांची बिर्याणी चालू आहे.
सगळी रेसिपी सांगा आता.
तर मिरची मिरची चालली आहे त्याच्यात.
मी असं बसू का आता इथं? मला थोडं विश्रांती घ्यायची गरज आहे सध्या असं वाटतं.
लवकरच पोलीस भरती होतील. त्यांचं म्हणणं असं, आपण रोज दादा बाहेर खात जाऊ.
<laughs>
हा, आपण काही पण असं नवीन नवीन रेसिपी करून खाऊ म्हणते ते.
बोकडाच दररोज.
बाहेरच फ्रेश वातावरणात.
काय अवघड आहे.
ह्याचा ह्याचा गिरो व्हिडिओ घे बुटक्याचा. ओके, रनिंग मध्ये एक्सलंट आहे.
ठीक आहे.
हा,
तर कृष्णा रनिंग मध्ये एक्सलंट आहे.
खाऊ खाऊ पळतोय, पळू पळू खातोय.
खाऊ खाऊ पळते, पळू पळू खाते,
<laughs>
पळतानी पळतानी खात
पळून खातंय का खाऊन पळत आहे?
पळता पळता बी खाते, खाता काय.
ही दालचिनीची
दालचिनीची पावडर टाकलेली, मीठ टाकलेलं आणि मिरची टाकलेली आहे. तर मसाले चालले, ही चालली मॅरिनेशनची प्रोसेस.
माती माती
अरे
लवकर
नाही नाही, उलट उलट.
धर लवकर.
हे विलायची आणि विलायचीची पावडर,
कसं लागलं? कसं लागलं? कसं लागलं? नाही बाळा, कसं लागलं?
विलायची आणि विलायचीची पावडर.
लवंग टाकून घेऊया. शहाजिरे, हे शहाजिरे,
भारत माती उडती तो माती उडती.
हे शहाजिरे आपण टाकून दिले. आता आपण ह्यात लवंग टाकून घेऊया. दही घ्या इकडे, चला लिंबू घ्या, अद्रक लसूणची पेस्ट घ्या इकडं. सगळ्यात मोठा विषय राहिला अद्रक लसूणची पेस्ट. कृष्णादादांनी अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे
आणि काढता काढता बेकार खाऊ घातलं.
आणि काढता काढता त्या धर्मवीर जाधवला त्या बारक्या लेकराला खाऊ घातली ह्यांनी.
अन्याय करते लहान
हे लहान लेकरावर काय करते, हे त्याला त्याला त्रास देते, ते लय त्रास देते.
ह्यालाच ह्यालाच
बाहेर तुझं लेकरू तुझ्या
आता दही घ्या, तो हे आपण सुंदर असं मिक्स करून घेऊया आधी. थांब कृष्णा, कृष्णा दही टाक. ए लिंबू घे रे इकडे, चल. थोडासा आंबूसपणा येण्यासाठी आपण दही घ्यायला लागलो.
ते पाय गेलो ना मी लय झटकी ना एखादा.
सुंदर असं दही, दह्यात चिकन मुरल्यानंतर त्याची टेस्ट चांगली लागते, त्याच्यासाठी हे
बाबा
चाललंय. एकतीस डिसेंबरची पार्टी थकीत बाकी राहिलेली आज पार्टी मित्रांनी सगळ्या आयोजित केली.
अरे खाली सांड शांत तर आज काय ह्याला काय मिक्स करतो आज ह्याला कार्यक्रम करतोस तू.
बाबा
हा बाई, माझा पाय आहे.
बाबा
अरे काठी काढ तिकडे.
चांगलं सुंदर असं दह्यात
का ते फेकून
सगळ्या पीसला दही लागलं म्हणजे
मला तिथं बघ, तिकडे बघ कशी बनवते ते.
त्याची चव चांगली लागते.
आपलं लिंबू वाटायचं
माझ्या घरावर चालली ना.
चला लिंबू घ्या.
दादा माझ्या खालाय. दादा दादा
अजून सरकतो.
आणि बस ना त्या जवळ कृष्णा जातात तिथे.
ह्यात आपण तीन चार लिंब पिळून घेऊ सुंदर असे सगळीकडं, आणि तोपर्यंत आपण पुदिना टाकायला चालू करू. पुदिन्याने आपल्याला शेंट येईल चांगला छान असा.
आला लिंबू.
मध्ये मध्ये मध्ये
कोथिंबीर घ्या शुभम दादा.
कोची पण दे माझ्याकडे.
तुला खायचे का?
हे आलेले आहे कोथिंबीर मस्तपैकी.
घे ना तू.
कोथिंबीर.
कोथिंबीर पण आपण सुंदर अशी टाकणार आहोत.
काय घे ना मग, होते सोलते ते.
कमी जास्त गोष्टी.
हा घेते ते सोलते ना, सोललं घेऊ आपण.
अरे लिंबू आणलं मोठं.
अतिशय सुंदर असा
किसने उठलं पहिले.
आताच ह्या मिश्रणाचा वास यायलाय.
अरे ते खराब आहेत लागा माधव ए, म्हातारीने दीड किलो आणल्या होत्या, दहा रुपयात असले त्या सगळ्या आंबाट इथं फेकून दिले त्या. दीड किलो आणल्या होत्या म्हातारीने उचलून.
ह्यात आपण आता थोडस तेल टाकूया.
देते ते घे ना. बघ.